हे बघा, आपलं चिकन बघा कसलं भारी झालंय गाईस.
अच्छी मिठाई है.
हा.
अच्छी मिठाई है.
काय?
अच्छी मिठाई है.
हाँ?
अच्छी मिठाई है.
अच्छी महक आ रही. हा. तुला खायचं का चिकन? गाईस, कसलं भारी झालं बघा आमचं चिकन. हे बघा, आमच्या पोरला द्यायचं आहे चिकन. ती म्हणते, अच्छी महक आ रही है. वाव. हे बघा, कसलं सुंदर झालं. भात आहे. आता थर लावून घ्यायचेत मला. गाईस, हे बघा, तर मी बिर्याणी बनवायला लागली.
काय बाई मग बरं का काय मला बघा, हॅलो फ्रेंड, बघा कसलं बनवायला लागले.
तर अशी थर टाकू टाकू बनवायची आहे गाईस.
फ्रेंड, एकदम छान छान व्हायला लागली बिर्याणी बघा आता. या फ्रेंड खायला, कोण कोण आहे ती?
हो.
ज्यांना ज्यांना आवडत आहे ते या.
बड्डे आमच्या पोराचा गाईस.
छान वाटायला मला आज काय.
हा ना.
वाटेत गिलासात चालू का? कपडे घाल का तयारी होती.
दिसतंय ना माझं इकडं सगळं क्लिअर.
बघा बिर्याणी बिर्याणी.
आम्ही काय कोणाला फॉलो बिलो करीत नाही, काय नाही गाईस. आम्ही आमच्या मनानेच बनवतात बरं का.
हो, सच में है, सच में है.
कारण आम्ही काय कोणाचा व्हिडिओ व्हिडिओ बघितला नाही ना, काही नाही.
आम्ही नाही करत.
हा, आम्ही आमच्या मनानेच बनवत होता.
युट्यूबला कुणाचं बघत नाहीत असं फॉलो म्हणजे.
वाव. बघा.
फॉलो म्हणजे वेगळं झालं.
नीट धर की कॅमेरा वागा आणि थोडा. गाईस, मी का नाही कांदा थोडासा टाकीत आहे. हे बघा, आता मी काय करणार, अजून चिकनचा थर टाकणार आहे. येस.
एवढं पण तिखट नाही काय.
वाव.
जास्त
तर गाईस, हा बंद कर थोडा पॉज.
भाई साहब, लय भारी झाली एकदम, काय मस्त झाली. वा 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 वा. मनी पडला पलीकडं.
परमेश्वराचे सानिध्य निराश्रित असणे. स्तोत्रसंहिता 133, 1 ते 3.
हे बघा.
हे परमेश्वरा, माझे मन गर्विष्ठ नाही, माझी दृष्टी उन्मत्त नाही आणि मोठमोठ्या व मला असाध्य अशा गोष्टी खरोखरच मी आपला जीव स्वस्थ व शांत ठेवला, एकदम अशी हेल्दी आणि शांत ठेवला. दूध तुटलेलं बाळक आपल्या आईबरोबर असते की त्याचं दूध सुटलं बाळकाचं, त्याचं म्हणजे पाजायचं संपलं.
कोणाला ठेवायचं का दोन्ही कोणी हवे?
तसं ते म्हणतोय मी माझ्यासोबत
झाकून. मगाच म्हणल्याशीच तर.
बाद झालं, लय झालं ते काय भाकरी जर खाईन.
तू हाय भाकर.
हा, हा, भाकर.
हो हो हो.
इस्रायल आहे, ते असं म्हणतात की इस्रायल देवाची बायको, इस्रायल जो देश आहे.
बघा, आता का नाही दम द्यायचा आहे बघा मला आता तिला. आता का नाही चांगले तव्यावर ठेवून द्यायचा पातीला, कसला मस्त भारीतले तांदूळ तुम्हाला सांगते. कर इकडं. ह्या बघा गाईस, आता का नाही आम्ही कलरसाठी आमच्याकडे लाल आणि फ्रूट कलर नाहीये, तर आम्ही का नाही हळदीचं पाणी. बघा, हळदीचं पाणी, आमचा कसा कलर झाला आहे. नंतर छान होतंय बरं का गाईस. आता ह्याला का नाही आम्ही हे सर गरमच आहे, पण आम्ही का नाही ह्याला गॅस चालू करणार, वरून झाकणार, चांगलं मस्तपैकी तवा ठेवणार आणि आम्ही दम देणार आहेत. ओके, तर बाय बाय, नंतर जेवताना दाखवूया.